या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळ्याच्या शिंदखेडा तालुक्यातील शिमठाणे येथील एका वसतिगृहामध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीच्या विनयभंगाची गंभीर आणि संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी वसतिगृह अधीक्षक विजय भास्कर कोळी यांच्यावर विद्यार्थिनीशी गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे विद्यार्थिनीनं तक्रार करूनही संस्थेचे चेअरमन सुभाष चौधरी तसंच संबंधित महिला शिक्षकांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. या घटनेची गंभीर दखल घेतल्यानंतर आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी तातडीनं सखोल चौकशी केली. चौकशीअंती वसतिगृह अधीक्षकासह संस्थेचे संचालक आणि दोन महिला शिक्षकांविरोधात पोक्सो कायदा तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल केल्याची माहिती समोर येते. या प्रकरणामध्ये चेअरमन आणि अधीक्षक यांना पोलिसांनी अटक केली असून एकूण चार आरोपींपैकी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय, तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अत्यंत संतापजनक आणि धक्कादायक बातमी ही जालना जिल्ह्यातून समोर येते. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये साडेतीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची ही मन सुन्न करणारी घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी भोकरदन पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव भरत भीमराव मगरे, वय वर्ष बत्तीस असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मागील पाच ते सात वर्षांपासून शालेय मुलांना मिनी बसद्वारे शाळेत सोडण्याचं काम करत होता. याच विश्वासाचा गैरफायदा घेत त्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध बलात्कार असून पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी त्वरित तपास सुरू करत आरोपीला त्याच्या घरातून अटक केलेली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली आहे. अपघाताच्या गुन्ह्यात तडजोड करून देण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या पोलीस अंमलदाराला एसीबीच्या पथकानं रंगेहात पकडलेलं आहे. या प्रकरणातील संशयित अंमलदाराचं नाव संदीप गांगुर्डे असं आहे. माहितीनुसार त्यांनी तक्रारदाराकडे दहा हजार रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी पाच हजार रुपये घेण्याचे बुधवारी मध्यरात्री ठरले होते आणि लाच स्वीकारल्यानंतर गांगुर्डे यांनी पोलीस ठाण्यातील प्रसाधनगृहात पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र एसीबी अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यांनी ही रक्कम स्वतःच्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये लपवल्याची कबुली दिली.
झडतीमध्ये त्याच्याकडून मोबाईल, रोख रक्कम आणि इतर काही वस्तू तसंच गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या संदर्भात तक्रारदारानं मुंबई येथील एसीबीकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार वरळी येथील पथकानं पंचवटी पोलीस ठाण्याबाहेर सापळा रचून ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. कर्ज देण्याच्या बहाण्यानं मोबाईल फायनान्स करून फसवणूक करणाऱ्या सराईत आरोपीला अंबड गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव सुमित संजय देवरे असं असून तो गेल्या आठ महिन्यांपासून फरार होता. पोलिसांनी गंगापूर परिसरात सापळा रचून त्याला बेड्या ठोकल्या आहेत. मंगरूळ पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या तक्रारीनुसार फिर्यादी हेमंत आहेर यांची कर्ज देण्याच्या नावाखाली फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये संशयित प्रतीक सोनटक्के आणि त्याचा बॉस सुमित देवरे यांनी फिर्यादीच्या नावावर महागडे मोबाईल फायनान्स करून घेतले, मात्र त्याचे हप्ते न भरता आर्थिक गुन्हा दाखल झाल्यानंतर मुख्य सूत्रधार सुमित देवरे हा फरार झाला होता. दरम्यान तीन फेब्रुवारी रोजी तो पाईपलाईन रोड गंगापूर इथे येणार असल्याची माहिती मिळाली आणि अंबड गुन्हे शाखेनं सापळा रचून त्याला अटक केली. तपासादरम्यान आरोपी नवी मुंबई आणि पनवेल परिसरात लपून राहत असल्याचंही समोर आलं. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.